बघा, एक पोलीस एका चोराचा पाठलाग करत आहे आणि चोरापेक्षा शंभर मीटरने मागे आहे. जर पोलीस व चोराच्या वेगाचं गुणोत्तर पाचास चार आहे, तर पकडल्या जाईपर्यंत चोराने किती अंतर कापलं असेल? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. आता हा प्रस्तुत प्रश्न सोडायचा कसा, लक्षात घ्या काही गोष्टी अशा. प्रश्नामध्ये वेगाचं गुणोत्तर आम्हाला दर्शवलं, जसं की गणित म्हणते की पोलीस आणि चोर, लक्ष द्या, पोलीस आणि चोर यांच्या वेगाचं गुणोत्तर पाचास चार. मग हे इथं मांडा, पाचास चार. उदाहरणार्थ हा पोलीस आणि त्याचा वेग पाच मीटर प्रति सेकंद आहे. चोर ज्याच्या वेगाचं गुणोत्तर चार, असं समजू की या चोराचा चार मीटर प्रति सेकंद हा वेग आहे. मग सापेक्ष वेगाचा विचार जर केला तर सापेक्ष वेग म्हणजे ओव्हरटेकिंग स्पीड. एखादी पुढची गाडी या पुढच्या गाडीला एखादी मागची गाडी थोडीशी जास्त वेगानं जशी ओव्हरटेक करते, त्या ओव्हरटेकिंग स्पीडला सापेक्ष वेग म्हणायचं. मग हा सापेक्ष वेग किती, तर या पाच मीटर प्रति सेकंद मधून चार मीटर प्रति सेकंद जेव्हा आम्ही वजा करतो तेव्हा एक मीटर प्रति सेकंद असं उत्तर प्राप्त होते. याचा अर्थ प्रत्येक सेकंदाला एक मीटर ओव्हरटेक करा लागला हा पोलीस त्या चोराला. दोघांमधलं अंतर शंभर मीटर आहे लेकरांनो. म्हणजे अर्थात अर्थात पोलीस त्या चोराला दहा सॉरी शंभर सेकंदात शंभर सेकंदात पकडेल. एका सेकंदामध्ये एक मीटर अंतरानं तो ओव्हरटेक करायला लागला, म्हणजे त्या चोराला पकडण्यासाठी पोलिसाला लागलेला वेळ किती असणार, तर शंभर गुणिला एक मीटर प्रति सेकंद, एक मीटर प्रति सेकंद, एका सेकंदाला एक मीटर या पद्धतीनं तो दोघांमधली दुरी कापत आहे पोलीस सापेक्ष वेगानं. मग शंभर एक शंभर सेकंद हा इथं वेळ लागतो. प्रश्न जो विचारला की पकडल्या जाईपर्यंत चोराने किती अंतर कापले, तर हे शंभर इथं मांडा. या चोराचा प्रति सेकंद स्पीड आहे चार मीटर, म्हणून इथं गुणिला चार, चारशे मीटर पकडल्या जाईपर्यंत चोराने किती अंतर कापले असेल त्याचं उत्तर चारशे मीटर. हे अशा पद्धतीनं नसेल कळालं तर एखाद्या वेळेस सूत्र समीकरणाचा अवलंब करू. सूत्र आहे जसं की अंतर बराबर वेळ गुणिला वेग. ही गोष्ट तुमच्या लक्षात घ्या. दोघांमधलं अंतर आहे शंभर मीटर, म्हणजे हा पोलीस चोराच्या मागं आहे शंभर मीटर, म्हणून इथं अंतर या भागामध्ये शंभर मीटर. आपल्याला इथं पहिल्यांदा वेळ काढता येईल, म्हणून वेळ हा शब्द असाच, आणि त्यांचा ओव्हरटेकिंग स्पीड किंवा वेगांचं गुणोत्तर हे वजा स्वरूपात मांडायचं. पाच वजा चार हे वजा स्वरूपात का मांडायचं, ते एकाच दिशेने धावत आहेत, पोलीस चोराला ओव्हरटेक करण्यासाठी त्याच्या मागे धावत आहे. जेव्हा प्रवास एका दिशेने असतो गाड्यांचा, घोड्यांचा, रेल्वेचा, बसचा किंवा पोलीस चोराचा, तेव्हा वेगाची वजाबाकी करायची असते. जेव्हा प्रवास विरुद्ध दिशेने असतो तेव्हा वेगांची बेरीज करायची असते. या काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा लेकरांनो. मग आता इथं शंभर मीटर याच्यासोबत वेळ ही वजाबाकी एक, लक्ष द्या, म्हणजे शंभर बराबर हे मीटरचा आता सेकंद होईल, वेळ एक वेळ, याचा अर्थ तो पोलीस त्या चोराला शंभर सेकंदात पकडेल. लक्षात घ्या, आलं तुमच्या लक्षात. मग पकडण्याची वेळ जर शंभर सेकंद आहे, चोराचा स्पीड जर चार मीटर प्रति सेकंद आहे, तर पकडल्या जाईपर्यंत चोरानं किती अंतर कापलं या प्रश्नाचा उलगडा कसा करायचा कसा, किंवा इथं लिहितो मी, चोराला पकडल्या जाईपर्यंत चोराने कापलेले अंतर, चोराने कापलेलं अंतर अंतर परत वेळ गुणिला वेग हे सूत्र आहे. वेळ पकडण्यासाठी लागला शंभर सेकंद, याला गुणिला या चोराचा मीटर प्रति सेकंद वेग चार, हा गुणाकार शंभर गुणिला चार चारशे मीटर. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर अशा पद्धतीनं केलं तरी सुद्धा उत्तर सेम ॲज इक्वल येत आहे. अशा पद्धतीनं लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज ग्रुपमध्ये असंख्य प्रश्न अभ्यासतात. विविध जिल्ह्यातील म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, विविध प्रश्नपत्रिकातील विविध प्रश्नांचा सराव म्हणजे एक वेगळी उर्मी, आत्मविश्वास, ऊर्जा सकारात्मक अंगी निर्माण होते, जी यशाचा मूलमंत्र ठरते. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. वेगांचे गुणोत्तर, रेल्वे प्रश्न, अंतर, वेळ, वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.